मंडळी नमस्कार. सध्या फुल शेतीला बऱ्यापैकी दिवस मंडळी आले, कारण की फुल शेतीला चांगले दर बाजारामध्ये मिळत आहे. माझ्यासोबत वाखरी तालुका पंढरपूरमधील नवनाथ राऊत नावाचे एक शेतकरी यांच्याकडे सध्या ही शेवंती जे फुल शेतीमधलं फूल आहे, महत्त्वाचं फूल, याचं हार्वेस्टिंग चालू आहे आणि शेवंती पिकामधून नवनाथ राऊत यांना चांगले बऱ्यापैकी त्या ठिकाणी उत्पन्न मिळते. मंडळी, ही यशोगाथा दाखवण्यामागे एकच कारण की शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी नैराश्यामध्ये जाऊ नये. शेतकऱ्यांनी या ठिकाणी ही यशोगाथा पाहून त्या ठिकाणी कुठेतरी स्थिर सावर व्हावं आणि कुठेतरी फुल शेतीकडे वळावं, हा आमचा उद्देश. नाहीतर काही काही शेतकरी म्हणतात की एकाने लावलं का सगळे लावत जातात आणि विनाकारण त्या ठिकाणी मग यूट्यूब मीडियावाल्यांना किंवा जे चॅनल अशा यशोगाथा करतात त्या यशोगाथा करणाऱ्यांना कुठेतरी नाव ठेवण्याचा प्रकार त्या ठिकाणी होत असतो. पण मंडळी, आमचा उद्देश प्रामाणिक आहे, जे आहे ती वास्तविकता दाखवण्याचं काम आम्ही या ठिकाणी आमच्या चॅनलच्या माध्यमातून करतोय. नवनाथ राऊत यांना ह्या फुल शेतीमध्ये चांगलं उत्पन्न मिळतंय आणि खरंच आजच्या घडीला फुल शेती परवडते का? वास्तविक पाहायला गेलं तर झाडावरचं एक एक फूल काढणे आणि मग ते त्या ठिकाणी बाजारामध्ये पाठवणं हे सगळं जिकरीचं काम आहे. मजुराअभावी शेती ओस पडत चालली, पण याला अपवाद राऊत कुटुंबीय त्या ठिकाणी आहेत आणि नवनाथ राऊत यांनी या शेवंतीची बाग या ठिकाणी फुलवली आणि या शेवंतीला सध्या बाजारामध्ये चांगले दर या ठिकाणी मिळत आहे. मार्गशीर्ष महिना आहे किंवा काही अन्य कारणामुळे चांगला दर त्या ठिकाणी मिळतोय. फुल शेतीला नेमका किमान किती दर पाहिजे आणि फुल शेतीमध्ये काय काय कष्ट असतात ही सगळी माहिती नवनाथ राऊत यांच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. नमस्कार. इथं पहिले काय होतं अगोदर?
मी डाळिंब होते, डाळिंब होते, मग डाळिंब काढली, टमॅटो लावत होतो मी.
बरं
मी शेतकरी जास्त टमॅटो, तरकारी जास्त, भाजीपाला, टमॅटो ही लय करत होतो मी, लय करायचो, लय म्हणजे आत्ती.
बरं बरं
मग त्यातून थोडं उत्पन्न कमीच मिळायला लागलं, पुढं पुढं काय होईना त्याचं गेल्या.
हं.
मग डाळिंबी बाग मोडली आणि थोडं फुलशेतीकडे वळलो.
हं.
पहिल्यांदा थोडं लावलं, काय होतं बघायला, त्यातनं बऱ्याचपैकी मला थोडं बरं वाटलं ते.
हं, हं. हं.
आणि बा भाजीपाल्यापेक्षा किंवा टमाटोपेक्षा फुलशेती चांगली, न्यायला हलकं, थोडं पंढरपुरी गाडीवर आपण टमाटे म्हणलं तर पाच कॅरेट जात नाहीत, आपण वीस कॅरेट नेतो पंढरपूरपर्यंत.
हं. बरोबर बरोबर हां
आज सगळीकडून हलकं किंवा तोडायला हलकं, आज सगळीकडून हलकं, म्हणून फुलशेती मला बरी वाटली, एकदम बरी वाटली.
बरं
आणि उत्पन्न पण चांगलं आहे फुलशेतीला.
हं.
फुलशेतीला कमीत कमी आता गेल्या वर्षी थोडं दर कमी होता, पण ह्या वर्षी दर सव्वाशे ते दीडशे रुपये किलो आहे, शंभर सव्वाशे दीडशे एवढ्यात आहे.
किलो. बरं बरं
आणि माझा आता तेहतीस गुंठ राहणार आहे रोजचं, ही तेहतीस गुंठ आहे, तर तेहतीस गुंठ्यात रोज शंभर किलो माल निघतोय.
हं. हं.
मग आज शंभर किलो माल म्हणलं तरी शंभरानं धरला तरी दहा हजार रुपये झाले. मग फुलशेती का परवडत नाही?
बरोबर.
परवडती.
हं.
असं प्रत्येक शेतकऱ्यानं म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यानं फुलशेती झेंडू असेल, आज झेंडूचा दर आहे सात सातशे रुपये कॅरेट झेंडूला, भरपूर झेंडूला आणि फुलशे फुलाला भरपूर मागणी आहे.
हं. बरोबर. हं.
सोलापूर असेल किंवा पुणे असेल किंवा पंढरपूर असेल. पंढ आता मी पंढरपूर नेतो, पहिला सगळा माल सोलापूरला पाठवत होतो, पण आता पंढरपूरला दर चांगला, त्यामुळे सगळा रोज वीस कॅरेट अठरा वीस कॅरेट रोज शंभर किलो माल पंढरपूर नेतो मी रोजच्या रोज.
हं. हं.
रोज परवडते मला चांगलं. माझं तेहतीसच गुंठ राहणार लय नाही. गेल्या वर्षी पण मी लावली होती, एवढ्या रानात तेहतीस गुंठ लावले तर दर नसताना एक अडीच ते तीन लाख रुपये झालते माझे.
हं. हं. किती महिन्यात?
हे कसं असतं शेवंतीच माहिती आहे का, शेवंती लावल्यापासून काय शेवंती तीन महिन्यात चालू होते, काय शेवंती दोन महिन्यात चालू होते लावल्यापासून.
हं. बरं. बरं.
मग मी गेल्या वर्षी लावलेली तीन महिन्यात चालू होई शेवंती लावली होती, तीन साडेतीन महिने लागतेत, तर लावल्यापासून चार ते पाच महिन्यात चालते शेवंती.
बरं. हं. चालू होते. आता
एक एक रत्न म्हणून वराडे चार ते पाच महिने एक शेवंतीत लय वराडे त्या प्रत्येक.
किती व्हरायटी आहे एकूण? बरं बरं. आपल्याकडे कोणती चालते इथं?
आता आपल्याकडे रत्नमाने ही पौर्णिमा व्हाईट आहे आणि शेंट व्हाईट.
पौर्णिमा व्हाईट.
कसं होतं या फुलशेतीचं तर सीझन बाय चालते.
हां. बरोबर.
उन्हाळ्यात कुठली शेवंती, पावसाळ्यात कुठली शेवंती, हिवाळ्यात कुठली शेवंती, असं टप्प्याटप्प्याने शेवंती.
हं.
कुठली शेवंती लावली कवा तरी येत नाही, टप्प्याटप्प्यानं.
बरोबर. हां. हं.
मग आम्ही काय करतो, आता मी माझा दुसरा एक दीड एकर प्लॉट आहे, तो चालू होईल आता, एक म्हणजे चालू झालायच, एक दहा पंधरा दिवसा कालावधीत पूर्ण हार्वेस्टिंग चालू होईल.
बरं. बरं.
मग तेच तर नर्सरीवाले काय म्हणजे लावताना तुम्ही येत नाही लावू नका, तरी पण मी धाडस करून लावलं होतं.
बरं.
ते काय म्हणजे तुम्ही बल्ब लावा, अमकं करा तमकं करा, ते केलं नाही मी.
हां हां. हं.
तर लावलं धाडस करून, एक नंबर प्लॉट आला आहे माझा तो, एक नंबर प्लॉट आहे.
हं.
रोज जरी आज दीड एकर आहे, दीड एकरात रोज शंभर किलो जरी माल म्हणलं तरी दीडशे दोनशे रुपयाचा किलो रेट होतो त्याला.
हं. हं.
मग फुलशेती परवडते सगळे.
हं.
आता तरुण काय तरुण पिढीचं म्हणणं आहे की शेतीच परवडत नाही, शेती परवडतच नाही.
शेती परवडत. हां, म्हणतात मुलं. हां. हां.
शेती का परवडत नाही?
हं.
शेती परवडते, फक्त करावं लागते टायमा टायमाला. तुमचं कष्ट असेल किंवा मेहनत असेल, ह्या फुलाला काय पाहिजे हे आजची आज दिलं पाहिजे.
हं.
तुम्ही जर म्हणला आजचं चार दिवसांनी टाकूया आपण, ती होत नाही. मग
आता ही तेहतीस गुंठे सुरुवात कशी झाली याची मग?
तेहतीस गुंठ सुरुवात आता सुरुवात लावायच्या अगोदर मशागत ह्याला काय नाही, नांगरलं आपलं फणलं साधं रोटरलं आणि दोन बाय चारची सरी सोडली, दोन बाय चारची सरी.
लावायच्या अगोदर काय मशागत? हं. बरं.
मग त्यात बेसळ डोस ड्रिप टाकून बेसळ डोस भरला, तो परत सगळं रोटरून घेतलं, मिक्स केलं सगळं, आणि परत सरी सोडून आहे असं म्हणजे शेवंतीच रत्नामचं कसं कांडी येते, ती कांडी बुडवतो, थोडं बुडवलं कांडी बुडवतो की ती कवा लावावं लागते की आषाढी वारी या टायमाला.
हं. हं, हं. हं, हं. बरं.
आषाढी वारी एक चार दिवस मागं असावं किंवा चार दिवस पुढं असावं किंवा आठ दिवस एक तेवढ्या पंधरा दिवसा कालावधीत ही रत्न म्हणून वरड लावावं लागते.
हं, हं. बरोबर. हां. हं.
मग आता ह्या वर्षी मी रत्नमला मला तुटाळा झालं तर मी ही पौर्णिमा लावली, पौर्णिमा वाईट लावली.
बरं. हां. ही काडी लावल्यानंतर मग कधी सुरू होतं मग झाड फुलतं का लगेच मग?
मार्गशीर महिना दिवाळीला चालू होती.
बरं. किती महिने तरी लागतं?
आपण आषाढी महिना आषाढी वारीला लावली ना, दिवाळीला फुल ह्याचं दिसायला चालू होतं.
हं. बरं.
हां, दिवाळीला मी चालूच होती थोडी थोडी. मग ही चालती कुठं रोग पाक आपल्या सक्राती सक्रातीपर्यंत, सक्राती पुढं जानेवारीपर्यंत चालते.
जानेवारीपर्यंत. मग तोडा कसा असतो इथं, दिवसाला घेतात?
रोजच्या रोज चालू.
बरं.
हां, हार्वेस्टिंग रोजच्या रोजच चालू आहे.
हं.
आता जर आपण जर बाबा समजा म्हणलं की ही तेहतीस गुंठ मी एकदम तोडीन, होत नाही ना मग एवढं व्हायला पाहिजे की.
होत नाही, होत नाही. हां.
हे जर रोज चालू, रोज शंभर दोनशे तीनशे, मी कोणाचा प्लॉट तीन एकर आहे, कोणा दोन एकर आहे, जे ते काय असेल ते.
एका काडीला किती फुलं लागतात हो साधारण?
एका काडीला साधारण फुलं, एक काडी असेल तर एक पन्नास फुलं लागून जातात.
पन्नास फुलं.
फुलं पन्नास म्हणजे त्याला कसं होतं, एक फुल तोडलं की त्याला दुसरी गुंड फुटा फुटतो, ती कळी वर आले चालू झालं, असं वेळा जाते ह्याचं.
हं. बरोबर. हां. हां. हं. आ, हं.
मग आज फवारणी आहे ना, ह्याला एक करपा, दावण्या, बोरी, आपला हाईच फवारणी आहे त्या.
याला आता फवारणी वगैरे काय असते का? बरं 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 बरं.
ह्याचं काय लय असं आळी आळीला तर मारावंच लागते.
हं. हं.
मग आपण जे बाकी मी जेवढं टमाट्याला जेवढं आपदत होतो तेवढं जर शेवंतीला आबदलं तर शेवंती भरपूर फायद्यात येते, फुलशेती भरपूर फायद्यात आहे.
हं. हं. बरं. पुढे किती दिवस चालते? पुढे जानेवारीपर्यंत.
जानेवारीपर्यंत जोपर्यंत कडक ऊन पडतंय, जोपर्यंत कडक ऊन पडत नाही तोपर्यंत फुल चालते.
हं. हं.
ह्याला ही व्हरायटी कशी म्हणजे थंडी जास्त आहे, ह्याला थंडी जास्त असली जास्त लागते, थंडी कमी ऊन जास्त पडलं कमी येतं ही, म्हणजे फुलाचीच कमी येतं थोडक्यात.
हं. हं. बरं. आता तेहतीस गुंठ्यामध्ये खर्च किती तुमचा झाला आता
तेहतीस गुंठ्यामध्ये खर्च एक सत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च आहे.
आणि उत्पन्न किती निघेल?
उत्पन्न आता एक म्हणजे आता पंधरा दिवस झालं चालू आहे, तर पंधरा दिवसात एक नव्वद हजार रुपये आसपास होत आलेत पैसे.
बरं बरं. टोटल सगळं किती उत्पन्न होईल?
सो ते एक साडेतीन लाख आहे आसपास, तीन साडेतीन,
तीन लाख साडेतीन लाख झाले, त्यातला खर्च किती धरायचा आपण?
होय, ऐंशी हजार रुपये धरून चालायचा, ऐंशी हजार रुपये उत्पन्न राहते.
ऐंशी हजार रुपये. मग एवढं तुम्हाला उत्पन्न राहील. तुमच्याकडे टोमॅटो पण होता, डाळिंब पण होतं आणि झेंडू पण होतं आणि शेवंती.
हो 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 होय, शेवंती मला फुल शेती चांगली वाटते.
सगळ्यात तुम्हाला चांगलं काय पीक? डाळिंब तर पैसे चांगले मिळतात.
नाही नाही, डाळिंब डाळिंब तर एक नंबर, डाळिंबी सुद्धा शेती चांगली, पण डाळिंबीला जर जोड धंदा म्हणलं तर फुल शेती.
बरं. हं.
मग तरकारी बी आहे, टमाटो आहे किंवा वांगी आहेत, कोण पाले जे आहे ते मार्गानं.
बरं. हं.
पण बाकी राबणाला आता कसं भाजीपाला जर कोथिंबीर केली आपण, काढायची आहे, धुयाची आहे, इकडं आहे तिकडं आहे, म्हणजे जास्त राब आहे.
हं. बरोबर.
तसं फुलाच नाही, फुलाच कसं राब आहे, फुलाला पण नाहीच नाही, राब भरपूर आहे फुलाला, पण उचलायला न्यायला हलका आहे सगळं.
हां. हं. हं.
क्रेट भरला आपला, टाकला थापीला गेला, काय विषय
तोडल्यावर लगेच मार्केटला न्यायचं का असं थांबावं म्हणजे एक दोन दिवस लगेच मार्केट?
नाही. नाही, लगेच मार्केट, लगेच म्हणजे आज आता आपण आज तोडतोय माल, उद्या सकाळी मार्केटला जाणार, किंवा आज बाबा आपण सोलापूरला पाठवणार, सोलापूरला जे माल पाठवतोय ते सकाळपर्यंत तोडला तर संध्याकाळी साडेआठ नऊला गाडी भरते, तिकडे पाठ सकाळी निलाव चालू त्याला.
हां, जायलाच पाहिजे. हं. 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 हं.
हम्म.
फुलशेती आता बरेच जण म्हणतात परवडत नाही, मग तुम्हीच आता वाढवत चाललाय.
का परवडत नाही फुलशेती?
बरं बरं.
परवडते ना, फक्त लक्ष देऊन करावं लागते.
हं.
शेती फुलशेती परवडते, फक्त तर हो, मजूर मिळतात की.
हं. मग मजूर मिळतात का याला मग? बरं.
एक आता कसं होतंय माहिती आहे का, मजुरी मिळतात. आता कसं होतंय, जे त्या भागावर राहते ती, जे त्या भागावर.
बरोबर.
आता आमच्या इथं तर मजूर मिळते, असं लय थोडं तुताड येतो. आता सगळे एकदम झाले तर मंज थोडं मजुराची येणारच आहे. पण घरचे जर समजा चार पाच माणसं घरची असली तर शंभर चार माणसात दोनशे किलो फुलं तुटायला काय अडचण नाही.
तुमचं एकत्र कुटुंब आहे का?
दीडशे. हो, माझं एकच, माझं च आम्ही चौघजण भाऊ आहे, चौघजण भाऊ आहे.
बरं.
तर दोन आमच्या माया स्वतःचे घरचे आणि माझे भाऊज आहे, हे दोन बाया आणि बाहेरच्या दोन बाया, असं चार बाया चांगलं चालते.
तुम्ही आता एकत्र राहतात, मग लोक आता नको म्हणतात की एकत्र राहायला, शिकलेली पिढी तर नको म्हणायला लागली.
नाही नाही, एकत्र राह एकत्र राहिलं पाहिजे. एकत्र कसं होतंय आता, एक खड्डा आहे मोठा, सगळ्यांनी बुजवणं आणि एकट्यानं बुजवणं किती फरक आहे.
त्याचा काय फायदा शेतीत होतो? हं, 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 हं,
मग मी चौघजण भाऊ आहे माझ्या घरात, आई वडील आहेत.
हं,
मग चौघजण भाऊ आई वडील आहेत, आम्ही सगळी एकत्र आहे.
हं,
एक भाऊ माझा डिवाइस इकडं पी पी आहे इंदापूरला, एक माझं चप्पल शोरूमला, आणि आम्ही दोघं भाऊ शेतीकडे असतो.
हं, हं. एकत्र असल्यामुळे प्रगती, शेतीलाही फायदा होतो.
भरपूर प्रगती, शेतीलाही फायदा. कारण आता मी एकट्यानं कष्ट करणं आणि सगळ्यांनी गोळ्या मेळ्यानं कष्ट करणं हे फरकच पडते.
हं. फुलशेतीला अडचण काय भासते हो आता?
फुलशेतीला अडचण काय नाही, फक्त राब आहे. राब म्हणजे कसं टायमा टायमाला करत जाणे, बाकी काही नाही.
हं,
फुलशेती एक नंबर आहे. मी तरकारी कवा कवा सोडली नव्हती, मी अजून बी तरकारी करतो, अजून बी भरपूर. गेल्या बारीने टमाटे लावले, टमाट्यात लॉसमध्ये गेलो, अजून बी तरकारीत भरपूर आहे.
हं,
मी टमाटे टमाट्याचा मेन शेतकरी मी आधी टमाटे भरपूर लावणार आहे.
हं. बरं.
पण विषय काय, टमाट्याकडे काय होईना म्हणून मी ह्या दोन वर्षात फुलशेतीकडे वळलोय.
हं, हं.
तर मला फुलशेतीकडून चांगलं आहे माझं.
शेवंती जास्त तुम्ही
हां, शेवंती दरवर्षी मी शेवंती लावतो. पाठीमागं पण एक सेंट व्हाईट म्हणून लावली होती, तिनं पण चांगलं करून गेली. माझी एक पंधराच गुंठ होतं, तर एक दीड लाख रुपयाच्या आसपास पैसे होऊन गेले ते पंधरा गुंठ्यात.
पंधरा गुंठ्यात. हां.
खर्च काय केला नव्हता फार तर तिला.
हे आकडे जे आपण आता म्हणतो पंधरा गुंठ्यात दीड लाख वगैरे, ही काय काय जे लोक ऐकतात त्यांना नको, म्हणजे खोटे वाटतात हे आकडे.
मग मी आधीच सांगितलं ना, राबायला नको, पैसे तर मिळले पाहिजे.
हां हां हां.
असं कसं होईल मला सांगा.
बरोबर.
राबणं तर पाहिलं आहे फुलशेतीला खरं म्हणजे काहीच म्हणजे ताप जेवढा आपण तरकारी टमाटे एवढं सांभाळतो, टमाटे एवढं तर आपदत नाही आपण, टमाटे एवढं तर आपदत नाही, कमी आपदतोय फुलशेतीला तरी एवढं
हं, हं, हं. <clears throat> तुम्ही आता फुलं चांगली लागली, एका झाडाला भरपूर फुलं लागली, मग वेगळे टॉनिक वगैरे काय वापर वापरता का तुम्ही?
नाही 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 हाही रेग्युलर. आता एका झाडाला तसं मारताच येत नाही ना, सगळं हाईच.
बरं. हां.
जेवढं आपण आळीचं औषध किंवा करप्याचं औषध असेल किंवा भुरे असेल, दावणे असेल, हाईच औषध सगळ्याला मारत जातो आपण.
हं, हं.
हां,
आणि याला पाणी कसं असतं मग लहानपणी कसं?
पाणी पाणी कसं असतं लहानपणी थोडं फोटोच तर बाबा एक पाणी एक दिवसाआड दोन दिवसाआड असं देत जायचं.
हं,
मी रान कसं वापशावर राहतं हे बघायचं, थोडं फोटो.
हं.
ह्याला तुटाळा पण भरपूर आहे, असं काय नाही रत्नम लावली की ती असं पण काय नाही, तुटाळ्याला भरपूर आहे.
बरं बरं बरं.
पण तुटाळ कसं एक दोन तीनदा जर लावत गेलं तर तुटाळ सांधत येतं, एवढं काही त्याचं हे नाही.
म्हणजे काडीच डायरेक्ट लावायची.
काडीच लावतो, काडीच आपलं काडी कट करायची आणि लावायची, काडी कट करायची आणि लावायची.
हां.
ह्याचं काय रोप नाही, रत्नमचंही रोप नाही. बाकीचे जे सेंट व्हाईट असेल किंवा पौर्णिमा व्हाईट असेल, ही बिजली असेल किंवा ही बाकी सगळे येते, सगळे रोप आहे ती. मग फक्त र रत्नमलाच म्हणतं काडी तेवढी येते, बाकी कशाला काडी नाही.
तुम्हाला आता अनुभव चांगला आहे. नवीन एखाद्या शेतकऱ्याने फुलशेतीकडे वळायचं म्हणलं तर सुरुवात त्यांनी कशी करावी, किती गुंठ्यापासून करावी त्याने?
सुरुवात मी सुरुवात कमीत कमी एक वीस गुंठ तरी असावा सुरुवातीला.
बरं.
बाबा आपल्याला वीस गुंठ होतंय का, आपल्याला ही जपतंय का, व तरच मग त्यांना लावायची. दुसरं काय नाही, ह्याचं फक्त हार्वेस्टिंग तेवढं रोजच्या वेळच्या वेळेला झालं पाहिजे. जर पुढं गेलं हार्वेस्टिंग जर पुढं फुलं चालली तर ह्याला बाजारात घेत नाही ती.
बरं.
जर पुढं गेली तर
समजा आता माल तोडायला आता मजूर मिळालीच नाही आज आणि त्याने दोन तीन दिवसांनी तोडले आणि हाय अशा झाडावर ठेवले तर?
मग अंदाज नाही, कपासिटी बाहेर जर पुढं गेलं तरी गळून पड, पाकळ्या गळून पडते त्या.
हां. बरं बरं बरं.
कपासिटी बाहेर गेलं तर पाकळ्या गळून पडते त्या.
हां.
मग जर पुढं गेलं फुल तरी पण मार्केटला घेत नाही ती. मग ह्याच्या ह्याच्या आणि जर कवळं तुटलं तरी पण घेत नाही.
बरं. हां.
ह्याच्या हार्वेस्टिंगमध्येच तोडून गेलं पाहिजे ही, असं झालं पाहिजे ह्याचं.
म्हणजे वेळेवर काळजी <coughs> महत्त्वाचं आहे.
वेळेवर काळजी तोडायची महत्वाचं.
याला जमीन कशी लागते हो फुलशेतीला?
जमीन जमीन काळ जरी काळी असली, जमीन जरी काळी असली तर पावसाळ्यात काय होतं, ज्यावेळेला अवकळ गाबणी जी आपली पडते तेव्हा आता गेल्या आठवड्यात झालं थोडं पाऊस, मग ह्या जमिनीवर जर टिपके पडले तर ही काय होतं, हे जे टिपके उडून माती ह्या फुला बसते, ती जर आपण तोडाय गेलो तर ती काळं पडतंय फुल.
हां.
मग त्यावेळेला जर लय बसले तर पूर्ण हार्वेस्टिंग करून खाली भुईला सोडावं लागतं ह्याचं.
मग बेड तुम्ही लावताना बेडवर लावलं ते का नंतर बेड केलं?
नाही नाही बेड लावताना थोडा बेड चढवला होता.
बरं. हां.
मग आता कसं होतं, आपण गवत आहे एवढं सारखं खुरपणं शक्य नाही.
बरोबर
बरं, या शेवंतीला तर माती तर लावली पाहिजे आपण.
बरोबर. हां.
माती लावताना पॉवर टिलर माती तर लावतोच आपण, ह्याचा बेड पूर्ण चढला पाहिजे, वर पूर्ण वर आला पाहिजे. जेवढी तुम्ही माती लावचाल तेवढी शेवंती फुटल्या जाते ही.
बरं.
हां, असं आहे ह्याचं. एकदा माती लावायची चांगलं दोन ते तीन वेळा माती लावा लागते ह्याला.
हां.
हां, तीन वेळा माती लावा लागते त्याला, बुडाला माती लावायची.
बुडाला लावायची त्याच्या, ती चांगलं <coughs> हे होतं.
मग ते कसं ह्या फांदीतून त्या फांदीत म्हणून फुटवा निघत जातो त्याचा भरपूर
म्हणजे माती लावल्याचा फायदा जास्त होतो.
भरपूर फायदा फुटवा होतो ना. माती जर लावतोय तेव्हा आपण झाड बी कलटत नाही, साईडला झाड लय फाकत नाही, आणि त्याची माती लागल्यामुळे काड्या बुडले त्या, म्हणजे बुड बुडते त्या, बुड बुडलं तिथनं उंच जात नाही, खाली पसरतं जास्त असं.
म्हणजे उंच जात नाही का जास्त हे? का खाली खाली पसरतं जास्त? बरं.
आता उंच जर जायचं म्हणलं तर आपण ह्याला आपलं कसं टमाट्याला ते आपण टमाटंसुद्धा नाही बांधलं तर खाली पडतंय, तसं आपण वर वडून बांधतो त्यामुळे ते वाटते आपलं उंच जातंय आपल्याला, बरोबर आहे.
बरोबर. हां.
पण आपण ज्यावेळेला ही आता बांधताच येत नाही ना, कसं बांधणार याला? टमाट्याचं एक झाड असते म्हणून बांधतो, तसं याला प्रत्येक टाप्याला कसं बांधणार आपण, बांधताच येत नाही.
बरोबर आहे.
त्यामुळे खालीच असं पसरत जाते पूर्ण. काय काय वेळेला चालाय सुद्धा येत नाही ह्यातनं, इतकं पसरतंय.
इतकं पसरतं खाली. बरं.
काय काय वेळेला चालायला येत नाही एवढं पसरतंय.
बाकी इतर काय त्रास काय नसतो का फुलशेतीमध्ये?
ह्याचा बाकीचा त्रास नाही, फुलशेतीचा बाकीचा त्रास नाही, फक्त हार्वेस्टिंग आणि अन्न आणि दर आता गेल्या वर्षी दर नव्हता याला, हे झाले पैसे पण शेवट शेवटनं पैसे झाले.
हं, हं. बर.
अरे मार्गशीर्ष महिन्यामध्ये पार तर चाळीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये किलो होती गेल्या वर्षी.
हं, हं,
आणि ह्या वर्षी दर आहे फुलाला शंभर, दीडशे, एकशे वीस.
हं. लागवड हंगाम कोणता असतो याचा?
लागवड हंगाम ही काय आषाढवारीला, आषाढ आषाढवारी चार पाच त्या पंधरा दिवसा कालावधीत सगळेच लावून काढतात.
बर. म्हणजे जास्त ऊन याला सहन होत नाही.
मग ज्यावेळेला ठीक आहे, वराडे वेगळे वेगळे आहेत. मग ज्या त्या वेळेला आता आषाढवारीला लावतो ते आपण रत्नम लावतो, तिथनं एक प वीस दिवस एक किंवा एक महिना गेला तर तिथनं पुढे ही पौर्णिमा व्हायला ती अशी रोपं येऊन लावल्या जाते ती.
बर. हां.
मग
तुमचं शिक्षण काय?
माझं शिक्षण काय नाही, पाचवी शिक्षण आहे फक्त खाली, तरी पण एवढं आहे माझं पाचवी शिक्षण आहे.
तरी पण तुम्ही एवढं सगळं करताय, सगळी भावंड एकत्र ठेवली, फुल शेती तुम्हाला परवडते.
होय, माझं पाचवी शिक्षण आहे, परवडते.
जी तरुण मुलं शिकलेली शेती नको म्हणता, नोकरी मागं पळता, अशांना काय सल्ला?
आता मला सांगा कसं होतं, नोकरी म्हणलं तर वीस हजार रुपये मिळतात किंवा पंधरा हजार आहे की आहे आहे किंवा पंधरा हजार वीस हजार.
हं. तुमच्या घरात एक नोकरदार पण आहे. हां.
आज वीस हजार जर म्हणलं तर मग हे तर आपल्याला तेवढे हज रोज हजार रुपये दिवसाला मिळतातच की.
हं. बरोबर.
आज तुम्ही हे चारशे पाचशे रुपयाला एक किरेट जरी गेला, जरी शंभर रुपये किलो गेले आणि तुम्ही जरी थोडी एक वीस किलो फुल नेली तर दोन हजार रुपये झाले की मग तुम्हाला.
हं. बरोबर.
मग तुम्ही घरी बसूनच दोन हजार कमवू शकता, महिना साठ हजार झाले की मग.
साठ हजार झाले.
मग तुम्ही तिकडे वीस हजारात आपत्ता किंवा पंधरा हजारात किंवा तो तीस हजार काय असेल ते.
हं. हं.
असं माझं मग शेती का परवडत नाही?
हं.
शेती भरपूर परवडते.
तुमची बंधुराज तुमची ज्यावेळेस चर्चा होते, तुमचं उत्पन्न, त्यांचं नोकरीचा पगार वगैरे काय, कोण सरस ठरतो त्यामध्ये?
आता कसं होतंय, बंधुराजाला कधी मी विचारतच नाही बुवा तुला पगार किती, काय किती, काय सुद्धा विचार.
हां हां हां. तरी पण ते समजा आता आठ तास ड्युटी करणे, पोलीस खात्यामध्ये आहे, तिकडं सारखं त्यांना अलर्ट राहावं लागतं.
हो होय होय
सुट्टीला ज्यावेळेस येत असेल त्यावेळेस म्हणत असले की तुम्ही शेतकरी राजा बरा आहे असं म्हणत असले?
म्हणतो की हो साहेब बोलते तर आले ना की काय म्हणणार बाबा कसं आहे शेतीत, काय आहे, चांगलं आहे का, चांगलं आहे.
बरं. हं. हं. हं.
मग तरी पण ते म्हणतो तुम्ही लय आबदता, पण आबदलं तर पाहिलं आहे कष्ट तर शेतीला.
हं, हं. कष्ट करावं लागतं.
मग नाही कष्ट केलं तर मग मग काहीच परवडणार नाही.
<coughs> बरोबर. हां.
आता तुम्ही काय म्हणला मला शेती परवडत नाही म्हणते ती, मग शेतीला कष्ट करावं लागते हो.
हं. हं. बरोबर.
शेती कष्ट केलं तर शेती आहे ती, अशी शेती नाही मग.
हं. तुम्ही आता समाधानी आहात का फुल शेतीमध्ये?
हो भरपूर समाधान आहे, काही अडचण नाही ह्याच्यामध्ये, भरपूर समाधान आहे. आणि माझ्या तरुण मित्रांना सांगतो, तुम्ही वीस हजारांना नोकरी करताय, काय वीस हजाराची गरज आहे?
हं. हं.
इथं भरपूर आहे ना शेतीत. एक एकर शेती असू दे माणसाला, एका एक एकर शेतीला जरी दीड एकर असली तर एका कुटुंबाला काही कमी पडत नाही दीड एकरात, फक्त व्यवस्थित खाल्लं केलं पाहिजे.
हं. बरं. समाधान ते कुटुंब राहू शकतं.
बरोबर, समाधान कुटुंब राहावं लागते.
हं. शेवंतीला दुसरी काय अडचण?
शेवंतीला काही अडचण नाही, फक्त जेव्हा आता मी लावणार आहे पण दुसरी व्हरायटी लावणार आहे, हां, किंवा झेंडू तरी लावणार आहे आत्ता.
बरं. हं. बरं. हं.
हां,
म्हणजे फुल शेती परवडते. बरेच लोक म्हणतात फुल शेतीमध्ये पैसा नसतो, परवडत नाही, पण तुम्हाला परवडले.
परवडते परवडते परवडते, मला तरी परवडते.
व्यवस्थित कष्ट केले तर.
व्यवस्थित कष्ट केलं, व्यवस्थित बघितलं तर फुलशेती परवडते.
तर मंडळी, आपण पाहिलं असेल नवनाथ राऊत एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये राहतात. शेतीमध्ये एकत्र कुटुंब पद्धतीचा भन्नाट फायदा आहे हे राऊत साहेबांनी सांगितलं. त्यांचे बंधू पोलीस खात्यामध्ये अधिकारी, पण तरी पण ही सगळी भावंड एकत्र राहत आहे, आई वडिलांसहित त्या ठिकाणी एकोपाने राहत आहे आणि फुल शेतीमध्ये आता सध्या उतरले. राऊत यांनी फुल शेतीशी तंतोतंत आणि परफेक्ट माहिती मंडळी या ठिकाणी दिली. जी लोकं शेती परवडत नाही अशांनाही त्यांनी सल्ला दिला. जी तरुण मुलं नोकरीच्या मागे पळतात त्यांनाही त्यांनी मोलाचा सल्ला दिला. एकर दीड एकर शेती राहिली तर दोन जणांचं कुटुंब त्या शेतीमध्ये कष्ट केल्यानंतर सहजच त्या ठिकाणी आरामामध्ये आपलं जीवन जगू शकतं. मंडळी, फुल शेती ही परवडते, पण त्या फुल शेतीमध्ये कष्ट करावं लागतात, त्या फुल शेतीमध्ये घाम गाळावा लागतो. आज राऊत कुटुंब घाम गाळते आणि त्यामुळेच राऊत कुटुंब हे पांढरं सोनं या फुल शेतीमधून कमवते. मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.